श्री संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली आषाढी पालखी सोहळा वर्ष 23वे. सद्गुरू गणेशनाथ महाराज दिंडी क्रमांक 140. संस्थापक सद्गुरू हरिश्चंद्र महाराज पाटील, खारपाळे, पेण. ज्येष्ठ सप्तमी बुधवार दिनांक 18/6/2025 ते सोमवार दिनांक 7/7/2025. सद्गुरू हरिश्चंद्र महाराज प्रणिते हरिओम सेवा संस्था, खारपाले, गुरुकुल, तालुका पेण, जिल्हा रायगड, तालुका पेण. सद्गुरू स्वामी गणेशनाथ महाराज आणि त्यांचे शिष्य सद्गुरू स्वामी हरिश्चंद्र महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने पहिला टप्पा आषाढी वारी खारपाले ते पेण, पेण ते आळंदी असा दुसरा टप्पा, आळंदी ते पंढरपूर असा तिसरा टप्पा 1992 पासून अविरतपणे पायी सुरू आहे. या दिंडीचे वैभव सांगायचे म्हणजे सुरुवातीला 50 ते 60 हरिभक्त या दिंडीमध्ये पायीवारी करीत होते आणि आजच्या घडीला 200 हरिभक्त पायी प्रवास करीत आहेत. हे या दिंडीचे विशेष वैभव आहे. म्हणजेच परमेश्वराच्या नामाचे महत्व या वारीच्या रूपाने लोकांच्या मनात रुजलेले आहे. या दिंडीचे प्रणेते सद्गुरू हरिश्चंद्र महाराज पाटील यांनी सर्वसामान्यांना नामाचे महत्व पटवून दिले. अनेक साधकांनी नामाचा अनुग्रह घेत कोणी यंत्रावर तर कोणी माळेवर तर कोणी वहीवर नाममंत्राचा साठा जमा करून खारपाले येथे एका तांब्याच्या टाकीत हे नाम साठवून ठेवलेले आहे. आणि विशेष म्हणजे भविष्यात ते खराब होऊ नये म्हणून या टाकीमध्ये पारा टाकलेला आहे आणि वरून त्याला बंदिस्त केलेले आहे. आणि तसेच काही उरलेले नाममंत्र त्यांच्याही वह्यांचे एक वेगळा नामस्तंभ उभा केलेला आहे. भविष्यात पुढच्या पिढीला नामाचे महत्व, नामाचे सामर्थ्य कळावे यासाठी हा विशेष प्रयत्न आहे. या नामाच्या बळावर आळंदी येथे तापकीर नगर या ठिकाणी हरिओम आश्रम 2 मजली इमारत आज उभी आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली येथे रामकृष्ण आश्रम आहे. ते म्हणजे आळंदी येथे असणाऱ्या हरिओम आश्रमाची प्रतिकृती आहे. सद्गुरू हरिश्चंद्र महाराज यांचे शिष्यगण रायगड, मुंबई, ठाणे, गुजरात, कणकवली, सिंधुदुर्ग, सोलापूर असे ठिकठिकाणी अनुयायी आहेत. सद्गुरू श्री गणेशनाथ महाराज यांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील जुन्नर आणि पोलादपूर तालुक्यातील शेंदुरमळी इथून श्री गुरु दत्तात्रयांच्या मूळ स्थानावरून रायगड जिल्ह्यात परमार्थिक कार्याला त्यांनी सुरुवात केली आणि आध्यात्मिक शिष्य तयार केले. त्यांचे शिष्य सद्गुरू स्वामी हरिश्चंद्र महाराज यांनी त्यांच्या परमार्थिक अध्यात्माचे पालन करून त्यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात 37 शाखा श्री गणेश संत संघ मंडळ या नावाने स्थापन केल्या. विशेष म्हणजे मागील 50 वर्ष ठिकठिकाणी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून कोकणातील तरुण व्यसनाधीन यांना परमार्थाची दिशा दिली आणि त्यांच्यात परमार्थिक ज्ञानज्योत जागवली आणि त्याच ज्ञानाचा प्रकाश आज आपल्याला या शिष्यगणांच्या भक्तीच्या रूपाने पाहायला मिळत आहे. हे त्रिकालबाधित सत्य आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पंढरपूर.
हळूहळू हळू हळूहळू. ते वास्कर देवकर आले तर आपले पार्श्व वागला. पण मी तुम्हाला सांगतो, गाण्यामध्ये जर तो भाव जर परमात्म्याशी लावायचा असेल तर काय हरकत नाही. भगवंताची दृष्ट उतरवतात खानदेशात, दृष्ट उतरवतात. ऐका, दृष्ट उतरवतात. अभंग. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया तुला माझ्या पंढरीराया तुला माझ्या पंढरी. अक्षर काय दृष्ट काढायची आणि मग हेच जर हिंदीमध्ये गायचं झालं तर पण भाव पंढरीनाथाकडे असला पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.